shahistekhan दक्षिणेत आल्यानंतर त्याने आदिलशहाकडून परिंडा किल्ला जिंकून घेतला होता आणि महाराजांचा चाकणचा किल्ला तसेच कल्याण भिवंडी ही काही ठाणी जिंकून घेतली होती. त्यामधील चाकणच्या किल्ल्याने शाहिस्तेखानाला 57 दिवस झुंजवले होते. शाहिस्तेखानाने लाल महालात मुक्काम ठोकून आता 2 वर्ष झाली होती. प्रथम त्याने कारतलब खानाच्या नेतृत्वाखाली कोकणात एक मोहीम काढायचा प्रयत्न केला, परंतु कारतलब खानाचा उंबरखिंडीच्या युद्धात महाराजांनी प्रचंड असा पराभव केला. त्यानंतर औरंगजेबाने जसवंत सिंगाला शाहिस्तेखानाच्या मदतीला पाठवलेले दिसते. त्यानंतर महाराज तळ कोकणात उतरले, हे आपण पाहिलेच. महाराज तळ कोकणात उतरलेले पाहताच शाहिस्तेखानाने पुन्हा एकदा कोकणात धडक मारायची ठरवली आणि नामदार खानाने उत्तर कोकणातील कल्याण भिवंडी काबीज केले. नेतोजी पालकर, मोरोपंत आणि इतर स्वराज्याचे सरदार देशावरच गुंतून पडल्यामुळे कल्याण भिवंडी वाचवण्याचा प्रयत्न महाराजांनीच करून पाहिला, परंतु त्यांना त्यात यश आले नाही. कोकणात घुसलेल्या मोगलांनी आता तिथे आपले मजबूत केंद्र उभारायला सुरुवात केली होती. इकडे देशावरही शाहिस्तेखानाच्या लष्कराने हालचाली सुरू केल्या होत्या आणि प्रचंड दहशत उत्पन्न केली होती. जनतेची गुरेढोरे, धान्य ते लुटून नेत आणि उजाड झालेला मुलूक ते पेटवून देत. प्रजा पूर्णपणे धास्तावून गेली होती आणि त्यातच सुप्यानजीक नेतोजी पालकरांची सरफराज खान आणि नामदार खान यांच्याशी चकमक उडाली. यामध्ये नेतोजी पालकरांना पराभव पत्करावा लागला. मोगलांचा असा दबाव मावळातही जाणवू लागला होता. बाजी सर्जेराव जेधे यांना भोर आणि रोहिड खोऱ्याचा बंदोबस्त करणे सुद्धा जड जाऊ लागले होते. इसवी सन 1662चा दसरा संपल्यानंतर शाहिस्तेखानाने हमला करण्याची तयारी सुरू केली आहे अशी बातमी महाराजांना कळाली आणि महाराजांनी बाजी जेधे यांना पाठवलेल्या पत्रावरून महाराजांना वाटत असलेली आपल्या प्रजेची काळजी दिसून येते. या पत्रात महाराज बाजी जेधे यांना आपल्या परिसरातील जनतेला घाटाखाली आणि डोंगरदऱ्यांमध्ये जिथे गनिम पोहोचू शकणार नाही अशा ठिकाणी पाठवण्याबद्दल सांगत आहेत आणि या कामामध्ये अजिबात दिरंगाई न करण्याबद्दलची सूचनाही ते बाजींना देताना दिसतात. यावरून दिसून येते की प्रजेची काळजी आणि त्यांची सुरक्षितता ही महाराजांची प्राथमिकता होती.
शाहिस्तेखानाचा दबाव आता महाराजांना चांगला जाणवू लागला होता. नेताजी पालकरांचा झालेला पराभव आणि तशातच सिंहगडवरून आलेल्या फितुरीच्या खबरा या दोन घटनांमुळे महाराज अधिकच चिंतेत पडले. शाहिस्तेखानाचा आता कायमचा सोक्षमोक्ष लावायला लागणार आहे हे महाराजांच्या ध्यानात आले. शाहिस्तेखानाच्या जाचाखाली प्रजा मागील 3 वर्ष भरडली जात होती आणि त्यामुळे आता त्याचा बंदोबस्त झाला नाही तर याचे परिणाम खूप दूरगामी होतील हे महाराजांना जाणवले. काय मार्ग काढता येईल याचा विचार आणि चिंता करत असताना महाराजांना एक धाडसी योजना सुचली. थेट शाहिस्तेखानावरच घाव घालून हे प्रकरण कायमचे संपवावे असे महाराजांनी ठरवले. महाराजांनी आपल्या निवडक मुत्सद्यांना बोलवून आपला शाहिस्तेखानावर प्रत्यक्ष हमला करण्याचा बेत सांगितला. या प्रसंगाचे वर्णन करताना सभासद आपल्या बखरीमध्ये सांगतो, तो ते दिवशी रात्री श्री भवानी राजियांचे अंगात बोलू लागली की लेकरास म्हणावे की शाहिस्तेखान येतो त्याची फिकर न करणे. जैसा अफजल खान मारिला तैसा शाहिस्तेखान येऊन उतरल्यावरी त्याचे गोटात शिरून मारामारी करणे, पराभवा ते पावविते असे श्रीने सांगून मागाती राजे सावध झाले. जवळ कारकून होते त्यांनी श्रींची वाक्ये लिहून ठेवली होती ती राजियास सांगितली. राजियांनी श्री प्रसन्न झाली हे कळून हिंमत धरली. अफजल खानाच्या युद्धाच्या वेळीप्रमाणेच यावेळी सुद्धा श्री भवानीने दृष्टांत दिल्यामुळे महाराजांच्या सोबत्यांना विजयाची खात्री पटली. सर्वप्रथम हमल्याचा मुहूर्तच ठरवला गेला. चैत्र शुद्ध अष्टमी शके 1585 म्हणजेच 5 एप्रिल 1663 रोजी मध्यरात्रीचा हा मुहूर्त होता. मुस्लिम कालगणनेप्रमाणे हा दिवस रमजान महिन्याचा होता आणि रमजान महिन्याचा त्या दिवशी सहावा चंद्र म्हणजे सहावा दिवस होता. रमजान महिन्यात महिनाभर रोजे पाळवायचे असतात, म्हणजेच सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत खाणे पिणे वर्ज्य असते. याचाच अर्थ दिवसभराचा उपास घडल्याने रात्री भरपेट जेवण करून शाहिस्तेखानाची छावणी गाढ झोपी जाणार होती. याशिवाय या दिवशीचे आणखीन एक वैशिष्ट्य होते, ते म्हणजे हा दिवस औरंगजेब बादशाच्या राज्यारोहणाच्या वाढदिवसानिमित्त साजरा केलेल्या जाणाऱ्या दिवसांपैकी एक होता.
या दिवशी प्रत्येक प्रहरी जोरजोराने नौबती वाजवण्याचा मोगलांचा प्रघात होता. याचाही फायदा महाराजांना आपल्या योजनेत होणारच होता. चैत्र शुद्ध अष्टमी उजाडली. सर्व योजना आधीच आखली गेली होती. हुजूर पागेतून म्हणजेच महाराजांच्या खास अंगरक्षक दलातून 1000 निवडक धारकरी निवडले गेले. वरकड लष्करातूनही 2000 सडेसडे राऊत निघाले. महाराजांबरोबर नेतोजी पालकर, बाबाजी बापूजी आणि चिमणाजी बापूजी मुदगल देशपांडे हे शिवाजी महाराजांचे लहानपणीचे साथीदार होते. बाजी सर्जेराव जेधे, चांदजी जेधे, कोयाजी बांदल, येसाजी कंक, तानाजी मालुसरे ही मंडळी ही निघाली. यामधील बरेचसे महाराजांचे लहानपणीचे सवंगडी होते, ज्यांना लाल महालाची खडानखडा माहिती होती. ही मंडळी निघाली, राजगडावरून सिंहगडावर आली. तेथे मोरोपंतही स्वारीत सामील होणार होते. सिंहगडाच्याच दिशेने जसवंत सिंग हा मोगली सरदार 10,000 घोडदळासह तळ ठोकून बसला होता. सिंहगड जिंकून घेण्याच्या कुरापतीमध्ये तो होता. त्याच्या नकळत हा छापा घालायचा होता आणि म्हणूनच रात्री आडमार्गाने जाण्याचे ठरले. रात्रीच्या पहिल्या प्रहरी महाराज आणि त्यांची सेना निघाली. पुण्याच्या अलीकडे एक मैलावर आल्यानंतर आंबील ओढ्याजवळ ते येऊन थटकले. बहुतेक डोणज्याच्या खिंडीमधून महाराज पुण्याकडे आले असावे. तिथे आल्यानंतर महाराजांनी आपल्या सेनेच्या दोन तुकड्या केल्या. एक तुकडी मोरोपंतांकडे तर दुसरी तुकडी सरनोबतांच्या स्वाधीन करण्यात आली. महाराजांनी स्वतःबरोबर 400 निवडक लोक घेतले. त्यामध्ये चिमणाजी आणि बाबाजी हे बंधू, कोयाजी बांदल, चांदजी आणि तानाजी ही मंडळी सुद्धा होती. काही सैनिक कात्रजच्या घाटाकडे तर काही कार्यात मावळातही विखरून ठेवण्यात आले होते. बाजी सर्जेराव जेधे इकडे भांबुर्डे गावाजवळ महाराजांसाठी घोडा घेऊन तयार थांबणार होते. महाराज पाय उतार होऊन खानाच्या छावणीकडे निघाले. त्यांच्या हातात ढाल तलवार होती, अर्थातच अंगात चिलखत आणि डोईवर जिरेटोप होताच. त्यांच्या तुकडीचे नेतृत्व करत होते ते बाबाजी आणि चिमणाजी हे दोन बंधू. हे दोघेही पुढे चालत होते आणि 400 सैनिकांबरोबर महाराज त्यांच्या पाठोपाठ. मागे सांगितल्याप्रमाणे चिमणाजी आणि बाबाजी यांचे बालपण पुण्यातच गेले होते. त्यामुळे लाल महालाची आणि आजूबाजूच्या परिसराची त्यांना खडानखडा माहिती होती. मध्यरात्र होत आली होती. महाराजांची तुकडी पुण्यात शिरली. चौकी पहारे बसून शाहिस्ते खानाने कडक बंदोबस्त केला होता. खानाचे प्रचंड सैन्य सर्वत्र पसरले होते. महाराजांची तुकडी लष्करात शिरली आणि नेहमीप्रमाणे पहारेकऱ्यांकडून त्यांना हटकायला सुरुवात झाली. कुणाचे लोक कोण कुठे गेले होते?
आता महाराजांचे लोक अगदी सराईतपणे उत्तरे देऊ लागले, आम्ही कटकातील लोक आहोत, चौकी पहाऱ्यासाठी गेलो होतो. पहाऱ्याच्या तुकड्या आळीपाळीने बदलत असत. शाहिस्तेखानाच्या छावणीमध्ये मराठ्यांचे प्रमाणही प्रचंड होते, त्यामुळे कुणालाही शंका येण्याचे काही एक कारण नव्हते. शिवाय मोगली छावणी म्हणजे प्रचंड गाबाळेपणा अशी त्याची खातीच होती. याबद्दल कासमोदी गार्ड हा असे लिहून ठेवतो, मुसलमानी छावण्या मोठ्या शहराप्रमाणे असतात. कुणालाही न विचारता कुठल्याही वेळी अनेक लोक या छावणीत येत आणि जात राहतात. यामुळे महाराजांच्या लोकांनी दिलेली उत्तरे पहारेकऱ्यांचे शंका निरसन करीत होती आणि महाराज पुढे सरकत होते. शाहिस्तेखानाने लाल महालाचा चेहरा पूर्ण बदलून टाकला होता. त्याच्या जवळील कापडी तंबूंच्या साहाय्याने कापडी पडदे वापरून त्याने लाल महालात वेगवेगळी दालने आणि एकात एक दुसरी आणि दुसऱ्यात तिसरी असे डेरे तयार केले होते. त्यामध्येच त्याचा जनानखाना होता आणि स्वतः खानही त्यातच राहत होता. महाराज लाल महालाजवळ पोहोचले. खानाच्या डेऱ्यात कुठून शिरायचे हे आधीच ठरले होते. त्याप्रमाणे महाराजांची तुकडी मुतपाक खाण्याच्या म्हणजे स्वयंपाकघराच्या पाठीमागे आली आणि तिथून ती वाड्यात शिरली. त्याला लागूनच जनानखान्याची जागा होती. या दोघांमध्ये एक छोटीशी दिंडी होती. दिंडी म्हणजेच एक छोटासा दरवाजा. परंतु शाहिस्तेखान आल्यानंतर ही दिंडी माती विटांनी भरून टाकून बंद केली गेली होती. सगळीकडे अगदी नीरव शांतता होती. नोकर चाकर, खानाच्या स्त्रिया आणि दासदासी सगळे गाढ झोपले होते. महाराज आपल्या सैनिकांसह स्वयंपाकघरात शिरले. त्यावेळी खानाचे आचारी स्वयंपाकघरात भांडी घासत होते. बहुधा ते दुसऱ्या दिवशीची तयारी सुरू करत होते, कारण रोजे चालू असल्यामुळे सूर्योदयापूर्वीच खानाचा खाना तयार ठेवायचा होता. महाराजांचे मावळे स्वयंपाकघरात घुसले आणि त्यांनी भराभर आचाऱ्यांना कापून काढले. झोपलेले आचारी सुद्धा या हल्ल्यातून वाचले नाहीत. खानाच्या डेऱ्यात घुसण्यासाठी माती आणि विटांनी बंद केलेली दिंडी फोडून काढणे भाग होते आणि त्याचा आवाज होऊन आचारी ओरडू लागले असते तर हा सगळा डाव फसला असता. महाराजांच्या माणसांनी दिंडीची वाट खोदून मोकळी केली आणि अतिशय सावधगिरी बाळगली, तरीही काही आवाज पलीकडच्या नोकरांच्या कानी पडला. तो नोकर खानाला वर्दी द्यायला गेला, परंतु परंतु झोपेत असलेल्या खानाने चिडून हा आचार्यांचा आवाज असेल असे त्याला उत्तर दिले. खानाला सुद्धा एवढ्या मोठ्या सैन्यात कुणीही घुसणार नाही याची पक्की खात्री होती आणि म्हणूनच तो सुद्धा बेसावध होता. दिंडी मोकळी झाली आणि भराभर एका पाठोपाठ एक मराठे त्यामध्ये घुसू लागले. जनानखान्यात पुरुष शिरलेले पाहून तिथल्या स्त्रिया ओरडू लागल्या. महाराजांच्या सैनिकांनी आत घुसताच एकच कापाकापी सुरू केली होती. आता मात्र शाहिस्तेखानाची धुंदी उतरली आणि घाईघाईने उठून त्याने धनुष्यबाण घेतला. मराठे त्याच्या समोर असलेल्या पाण्याच्या हौदाजवळ आले होते. त्यापैकी एकाला खानाचा बाण लागला आणि त्यामुळे चिडून जाऊन मराठ्यांनी खानांवर तलवारीचा वार काढला. या घाईघाईत दोन मराठे पाण्याच्या हौदात पडले. आणखीन एकाला खानाने बर्चीच्या साह्याने खाली पाडले. एवढ्यात शाहिस्तेखानाचा मुलगा अब्दुल फतेह खान हातात तलवार घेऊन खानाच्या मदतीस धावला. परंतु एकच कत्तल करत सुटलेल्या मराठ्यांच्या तलवारीखाली अबुल फतेह खान याचाही बळी गेला. मराठे शाहिस्तेखानाच्या जीवावर उठले आहेत हे काही स्त्रियांच्या लक्षात आले आणि त्यांनी भराभर शमादाने, समया आणि दिवे मालवून टाकले. आता सर्वत्र काळोख पसरला होता. आता नाईलाजास्तव मराठे अंधारातच तलवारी फिरवू लागले. त्यांच्या तलवारीच्या तडाख्यात काही स्त्रियाही आल्या. खानाच्या स्त्रियांनी खानाला सुरक्षित जागी नेले. जवळच काही पहारेकरी जागे तर काही निद्रिस्त होते. मराठ्यांनी असा पहारा करताय होय असे विचारत त्यांना ठार मारून टाकले. वाड्यात प्रचंड गोंधळ माजला. त्याचबरोबर काही बिलिंदर मराठे नगारखान्यात घुसले आणि त्यांनी तिथे असलेल्या नगारचींना सर्व वाद्ये जोराजोरात वाजवायला सांगितले. नगाऱ्याचा एवढा मोठा आवाज होऊ लागला की एकाचे दुसऱ्याला ऐकू येईना. मराठ्यांनी सर्व दारे आतमधून बंद करून घेतली होती. सर्वत्र अंधार पसरला होता. मराठे अंदाजानेच तलवारी चालवत होते. या अंधारातच महाराजांनी खाडकन त्याच्यावर घाव अंदाज घेऊन मारला. खानाची तीन बोटे उडाली. खानाच्या बायकांना शाहिस्तेखान मेला असे वाटू लागले आणि त्या आक्रोश करू लागले. महाराजांनाही वार खानाला लागला हे हाताला जाणवले होते. त्यांचाही असा समज झाला की खान मारला गेला. कामगिरी फते झाली होती. महाराजांनी मराठ्यांना आता आटोपते घ्यायला सांगितले. वाड्यामध्ये आरडाओरडा गलबला इतका झाला होता की त्यामुळे गनिम वाड्यात शिरला आहे असे कळून खानाचे लष्कर आतापर्यंत बाहेर जमा झाले होते. पहाऱ्यावरील सैनिक दरवाजाजवळ गोळा झाले आणि त्यांनी दरवाजा आतून बंद आहे असे पाहून दरवाजा ढकलायला सुरुवात केली.
मराठ्यांनी आतून दरवाजा उघडला आणि बाहेरील लोंढा गनीम गनीम कोठे आहे कोठे आहे असे ओरडत आत घुसला. त्याच्यातच मिसळून महाराजांचे लोकही गनीम गनीम असे ओरडत हळूहळू दरवाजातून बाहेर आले आणि सर्वजण आपापल्या ठरलेल्या जागी पोहोचले. महाराजही याच गोंधळाचा फायदा घेऊन बाहेर पडले आणि बाजी जेधे जिथे महाराजांसाठी घोडा घेऊन थांबले होते तिथे जाऊन घोड्यावर स्वार होऊन नदीपलीकडील जमावात मिसळले आणि सर्वजण सिंहगडाच्या रोखाने निघाले. खानाची फौज आता सिद्ध होऊन आपल्या गोटातच शत्रूचा शोध घेत होती, तर महाराज एव्हाना सिंहगडाच्या रोखाने दौडत होते आणि अचानक कात्रजच्या घाटामध्ये मशालींचा प्रकाश दिसू लागला आणि मोगलांचे सैनिक तिकडे धावू लागले. हळूहळू मशालींचा प्रकाश जवळ येऊ लागला आणि मोगलांच्या सैनिकांचा उत्साह वाढत गेला. परंतु जवळ पाहून पाहतात तो काय, तर बैलाच्या शिंगांना मशाली बांधल्या होत्या आणि बैल मोकळे सोडून दिले होते. मोगल ह्या बैलांच्या पाठीमागे कात्रजकडे धावले, तर महाराज सुखरूपपणे सिंहगडावर पोहोचले. इकडे लाल महालामध्ये सगळेजण भेदरून गेले होते. शाहिस्ते खानाला जखमा झाल्या होत्या, परंतु त्याला हकीमही बोलवायची हिंमत होईना. मराठ्यांची विलक्षण अशी दहशत बसली होती. लाल महालाची अक्षरशः दुर्दशा झाली होती. खानाचे दिमागदार तंबू आणि डेरे पूर्णपणे फाटून चिंध्या झाले होते. सगळीकडे प्रेते पडली होती आणि त्यांच्या रक्ताचा सडा पडला होता. स्वतः शाहिस्ते खानाची 3 बोटे तुटल्यामुळे तो वेदनांनी विव्हळत होता. रात्रीच्या हमल्यात खानाचा एक मुलगा अब्दुल फतेह, त्याचा एक जावई, काही स्त्रिया, एक सरदार, 40 सैनिक असे एकूण 55 लोक मराठ्यांनी कापून काढले होते. स्वतः shahistekhan आणि त्याची 2 मुले आणि 8 बायका जखमी झाल्या होत्या. महाराजांची ही 6 माणसे पडली होती, तर कोयाजी बांदल धरून साधारण 40 लोकांना जखमा झाल्या होत्या. लाल महालात विचित्र वातावरण पसरले होते. शोक, करुणा, उद्वेग, तर दुसऱ्या बाजूला प्रचंड अशी भीती, घबराहट. कुणालाही स्वप्नातही असे वाटले नव्हते की एवढ्या मोठ्या सैन्याच्या गराड्यामध्ये महाराज अचानक प्रकट होतील आणि त्याचमुळे सगळ्यांना महाराज सैतानाचा अवतार वाटू लागले होते.
महाराजांना कुठलेच कार्य आणि कुठलीच जागा दुर्लभ नाही असा सगळ्यांचा समज झाला. शाहिस्तेखानाबद्दलही खेद व्यक्त होऊ लागला. त्याच्याबरोबरच प्रचंड अपमानाचे शल्य त्या सगळ्यांना डाचू लागले. शाहिस्तेखान वेदनांनी विवळत होता, पण शरीराच्या जखमांपेक्षा झालेल्या अपमानाने तो जास्त सुन्न झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी बरेचसे सरदार आणि जसवंत सिंह शाहिस्तेखानाला भेटायला आला तेव्हा शाहिस्तेखान त्याला अगदी खोचकपणे म्हणाला, शत्रूने माझ्यावर आक्रमण केले त्यावेळी माझी अशी समजूत झाली होती की तुम्ही शत्रूशी लढता लढता आधीच मेले असाल. महाराज सिंहगडावरून राजगडावर पोहोचले आणि त्यांना हेरांकडून ही माहिती कळाली की शाहिस्तेखान मेला नसून त्याची 3 बोटे तुटली आहेत, उजवा हात थोटा झाला आहे. खबर मिळताच महाराज म्हणाले, फते होऊन आलो, शाहिस्तेखानास शास्त झाली. पातशहाने नाव ठेवले परंतु ते यथार्थ ठेवले नाही, ते नाव आता शास्त करून आम्ही रुजू केले. राजगडी आनंदाचे वातावरण पसरले होते. मराठ्यांनी साखरा वाटल्या आणि तोफा उडवल्या. जो तो महाराजांच्या पराक्रमाकडे अभिमानाने पाहत होता. खानाला मात्र आता तोंड दाखवायची ही लाज वाटू लागली. त्याने पुण्याचा कारभार महाराजा जसवंत सिंगाच्या सपूर्त केला आणि तिसऱ्याच दिवशी म्हणजे 8 एप्रिल 1643 रोजी पुण्यातून मुक्काम हलवून तो औरंगाबादच्या दिशेने निघून गेला. अशा रीतीने 3 वर्ष लाल महालात डेरा ठोकून बसलेल्या शाहिस्तेखानाला तलवारीच्या एकाच तडाख्यात महाराजांनी पुन्हा एकदा औरंगाबादेच्या वाटेला लावले. शाहिस्तेखानाच्या फजितीची खबर औरंगजेबाला 8 मे 1663 रोजी तो काश्मीरला जात असताना कळाली. ही वार्ता ऐकून अत्यंत चिडून त्याने शाहिस्तेखानाची बदली दख्खनहून बंगालचा सुभेदार म्हणून केली. औरंगजेब बंगालच्या सुभ्याला भोजन सामग्रीने युक्त असा नरक म्हणत असे. शाहिस्तेखानाने बंगालला आपली रवानगी होऊ नये याच्यासाठी अतोनात प्रयत्न केले, परंतु औरंगजेब बदला नाही. अखेर निमूटपणे शाहिस्तेखानाला बंगालची वाट धरावीच लागली. 1 डिसेंबर 1663 रोजी तो बंगालकडे निघाला. शाहिस्तेखानाच्या जागी आता शहाजादा मुअज्जम याची नेमणूक दक्षिणेचा सुभेदार म्हणून झाली होती.
शाहिस्तेखानावरील या अकस्मात हल्ल्यामुळे महाराज संपूर्ण हिंदुस्थानात एक चर्चेचा विषय होऊन कास्मोदी गार्ड याबद्दल लिहितो की the question is still unsolved whether he substituted others for himself or whether he was magician or a devil acted in his place. Much has been said about it in India and there is much diverse of opinion as usual. महाराजांचे अचाट कर्तृत्व खरोखरीच दिपवणारे होते. shahistekhan प्रकरणी महाराजांनी स्वतः एवढ्या मोठ्या फौजेच्या गराड्यामध्ये जाऊन शाहिस्तेखानावर हमला केला. त्यामध्ये त्यांच्या अंगी असलेली कल्पकवृत्ती, अतुल्य साहस, प्राणसंकटावरही असताना स्थिर राहणारी विवेक बुद्धी, प्रजेविषयीचा कळवळा आणि परमेश्वरावरील अभंग निष्ठा अशा या गुणांचा परिचय साऱ्या जगाला घडला. आज इथेच थांबूया. नमस्कार. जय महाराष्ट्र. जय शिवराय.